मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, तुमचे मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देव्हाऱ्यामध्ये तुम्ही देवासाठी पाण्याचा तांब्या, ग्लास किंवा छोटासा गडू ठेवता का? ठेवत असाल तर या चुका करू नका. आणि देव्हाऱ्यात जर तुम्ही देवासाठी तांब्यात पाणी ठेवत असाल तर त्या पाण्याचं काय करावं याविषयी सविस्तर माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, देव्हाऱ्यात ठेवलेल्या तांब्याविषयी या चुका जर तुम्ही करत असाल तर घरात अडचणी, कष्ट, त्रास होऊ शकतो. यामुळे घरातील लोकांची प्रगतीसुद्धा थांबू लागते. तर मंडळी, देव्हाऱ्यात पाण्याने भरलेला तांब्या किंवा ग्लास ठेवावा की नाही? तर देव्हाऱ्यात जल ठेवणे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण जल हे समृद्धीचं प्रतीक आहे. देव्हाऱ्यात जल ठेवणं आवश्यक आहे, कारण जल हे असं आहे जिच्यामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेण्याचे काम करते. तर मंडळी, आपण देव्हाऱ्यामध्ये पूजा करतो, मंत्र जाप करतो, पारायण करतो, ध्यान करतो, देवांची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवासमोर मांडत असतो. या सर्व गोष्टींची सकारात्मक ऊर्जा हे जल शोषून घेते. ते पाणी अभिमंत्रित होऊन अमृतासमान होत असतं. तर मंडळी, आपण देव्हाऱ्यात दिवा लावतो आणि जल पण ठेवत असतो. एका प्रकारे अग्नी आणि पाणी यांचा समतोल राखला जातो. म्हणून घराच्या मंदिरात एक तांब्या जल अवश्य ठेवले पाहिजेत आणि दीपसुद्धा प्रज्वलित केला पाहिजे. तर मंडळी, आपण देवपूजा करताना एक तांब्याचा गडू, छोटासा ग्लास आपण देव्हाऱ्यात देवांपाशी पाणी ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी ते जल आपण सांडून देतो आणि दुसरे पाणी आपण त्यामध्ये भरून ठेवतो. हीच मोठी चूक आपल्याकडून आपल्याला भारी पडू शकते. आपल्या घरामध्ये अडचणीचे कारण बनू शकते किंवा घरात सुखसमृद्धीची कमतरता भासू लागते. तर मंडळी, आपण देवासमोर जो तांब्या भरून ठेवतो, पाणी ठेवत असतो, ते पाणी देवांच्या सानिध्यात राहिल्यामुळे पवित्र होतं आणि ते पाणी अमृतासमान बनत असतं. असं पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच सांडून देतो किंवा ओतून देतो, तर देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपल्याला मिळणार नाही. कारण अमृतासमान पाणी आपण सांडून देत असाल तर या पाण्याचा उपयोग करून आपण घरामध्ये सुखसमृद्धी आणू शकतो, घरात लक्ष्मीला आकर्षित करू शकतो. तर मंडळी, हे जल अभिमंत्रित झाल्यामुळे आपल्या घरावर येणाऱ्या सर्व संकटांचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा उपयोग आपण करू शकतो. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पाण्याचा तांब्या आपण देव्हाऱ्यात ठेवत आहोत ते ग्लास किंवा तांब्या त्यावर झाकण ठेवलंच पाहिजे. हे पाणी चुकूनही उघडे ठेवू नका, कारण यावर मच्छर, कीटक बसू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊ शकतं. तर मंडळी, हे पाणी तसेच टाकून देऊ नका, तर त्या पाण्याचा उपयोग करून आपण घरात सुखसमृद्धी आणू शकतो. जर कोणता उपयोग आहे जाणून घेऊया. तर मंडळी, हे पाणी सर्वप्रथम आपण थोडेसे ग्रहण केले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकामध्ये या पाण्याचा थोडासा उपयोग केला पाहिजे, कारण हे पाणी आपल्यासाठी अमृतासमान मानले जाते. यामुळे घरातील लोकांची प्रगती होते, घरातील लोकांचे आचार विचार शुद्ध होतात आणि घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा उत्तम राहते. त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगती होत राहते. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर मंडळी, थोडेसे उरलेले पाणी आपण सर्व घरामध्ये शिंपडावे. हे पाणी घरामध्ये रोज शिंपडल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती कधीच प्रवेश करणार नाही आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हे जल सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. तर मंडळी, घरात कोणी आजारी असेल तर त्यांना हे जल आवर्जून पाजलं पाहिजेत, कारण हे जल खूप पॉवरफुल असतं. यामुळे रोगापासून मुक्ती मिळते. तर मंडळी, घरात सतत वादविवाद होत आहे, घरामध्ये मतभेद होत आहेत, घरामध्ये एकमेकांशी जमत नाही, घरात क्लेश होत आहे, तर स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही भांडण होणार नाही. त्यांचा आचार विचार शुद्ध आणि पवित्र होणारच. तर मंडळी, या जलाचा अजून एक उपाय म्हणजे तुम्ही व्यापार करत असाल किंवा कोणता बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी हे जल शिंपडल्यामुळे आपल्या व्यवसायात उत्तम प्रकारे चालू लागतात. व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतात आणि हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. देवासाठी जे पाणी आपण ठेवत असाल ते तांब्याच्या किंवा पितळेच्या धातूमध्ये ठेवू शकता. तुम्ही चांदीच्या ग्लासमध्ये किंवा चांदीच्या तांब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर मंडळी, जल हे सागर रूपे आहे आणि हेच सागर आपण नैया पार करू शकतो. आपण सकाळ, दुपार, संध्याकाळी जसं भोजन करतो तेवढंच महत्त्वाचं देवासमोर पाणी ठेवणं आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवतो, देवासमोर पाणीसुद्धा ठेवलं पाहिजे. देवांनासुद्धा तहान लागते असं शास्त्रात सांगितलं आहे. म्हणून देवाला पाणी देवाऱ्यात जरूर नक्की ठेवलं पाहिजे. तर मंडळी, हे पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला किंवा देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये टाकू नका. यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतो, कारण हे जल सर्व देवदेवतांनी ग्रहण केलेलं असतं. असं पवित्र जल आपण जर फेकून देत असाल तर आपण खूप मोठी चूक करत आहात. तर मंडळी, हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या देव्हाऱ्यामध्ये तांब्या भरून ठेवतो, तर हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेस आपण आपले डोळे या पाण्याने धुतले पाहिजेत. यामुळे कधी तुम्हाला डोळ्यांचे आजार देखील होणार नाहीत. तर मंडळी, शास्त्रानुसार जो कोणी देव्हाऱ्यात पाणी भरून ठेवतो त्यांच्यावर कधीच अडचणीचा डोंगर येत नाही. तर मंडळी, शास्त्रानुसार जो कोणी देव्हाऱ्यात पाणी ठेवत नाही त्यांच्यावर अडचणीचे डोंगर येऊ लागतात. त्यांच्या घरात एक अडचण संपली की दुसरी तयारच असते. घरात अडचणीचा क्लेश, वादविवाद, नकारात्मक ऊर्जा भरून जाते आणि घरात बिमारी वाढू लागते. तर मंडळी, आपल्या घराला किंवा आपल्या व्यवसायाला, आपल्या नोकरीला किंवा घरात येणाऱ्या पैशाला जर कोणाची नजर लागलेली असेल तर आपण हे पाणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडले पाहिजेत आणि स्वतःही ग्रहण केलं पाहिजेत. यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी हळूहळू नष्ट होतात. तर मंडळी, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ठेवलेला पाण्याचा उपाय जर आपण स्वयंपाकात करत असाल तर ते अन्न सात्विक मानलं जातं. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर या पाण्याचा उपयोग चुकून करू नका, तुम्हाला खूप दोष लागू शकतो. तर मंडळी, हे जल स्वयंपाकात न मिसळता तुम्ही स्वतः घरातील सर्व परिवारासह हे जल थोडंसं ग्रहण करा. यामुळे आपणास दोष लागणार नाही. देव्हाऱ्यात आपण जो तांब्या भरून ठेवतो तो तांब्या रोजच्या रोज स्वच्छ केला पाहिजे. तो तसाच घाणेरडा ठेवू नका किंवा पाणी काढून तसेच नंतर दुसरे पाणी भरू नका. तर पाणी भरण्याआधी तो तांब्या किंवा ग्लास धुवून स्वच्छ घ्या.
तर मंडळी, जर देव्हाऱ्यात तुम्ही तांब्याचा तांब्या भरून ठेवत असाल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं आणि आपल्या शरीरातील सुद्धा अत्यंत लाभदायक मानलं जातं. एकंदरीत काय तर तांब्याचा तांब्या देव्हाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. म्हणूनच देव्हाऱ्यात तांब्याचा तांब्या अवश्य ठेवला पाहिजे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा आणि हो, तुम्ही पण तुमच्या देव्हाऱ्यामध्ये देवासाठी पाणी ठेवायला सुरुवात करा आणि त्याचा उपयोग व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीने नक्की करून पहा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.